सर्व मनाच्या श्रद्धांजली समर्पित झाला असं असेल तर सर्वांनी महादेवाच्या नंदीचा प्रसाद घ्यावा हीच खरी शेवटची मनाला श्रद्धांजली ठरेल धन्यवाद मन्या जवळेकर याच्या दशक्रियाविधीनिमित्त जमलेले सर्व दुःखांकित जनसमुदाय बंधू आणि भगिनींनो महाराजांनी प्रवचन रूपी सेवा समर्पित केली गाडा मालक गाडा शौकीन आणि अनेक कार्यकर्त्यांना ज्यांना संधी मिळाली त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि भावना व्यक्त करत असताना ज्या बैलाबद्दल बोललं गेलं त्यांच्या जुन्या आठवणी या प्रामुख्याने सगळेच जण सांगत होते कधी टाळ्या वाजत होत्या राहुल जाधव भावनिक बोलले अनेकांच्या डोळ्यातून अश्रूही आले पुसणार असेल कुणी तर डोळे भरून याला अर्थ आहे आणि कुणाचे डोळेच भरणार नसतील तर मरण सुद्धा व्यर्थ आहे ज्या बैलासाठी आपण चार अश्रू ढाळू शकता ना याच्या पलीकडचं मोठेपण असूच शकत नाही हे तुमच्या माध्यमातून खरंतर पाहायला मिळत राजू शेठचा उल्लेख केला महाराजांनी राम लक्ष्मणाच्या जोडीचा उल्लेख केला पण मला राम लक्ष्मणाच्या जोडीपेक्षा सुद्धा राम भारताची जोडी मला या दोघा भावांच्या मध्ये दिसते कारण बाळासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात राजू शेठनी बैल झुंपला का नाही मला माहित नाही पण अहो रात्र कष्ट करून आपला भाऊ मोठा झाला पाहिजे ही जी भावना असते ना त्याला फार मोठं मन लागतं आणि ते बाळासाहेबांच्या मनामध्ये आहे आणि या गावामध्ये अजून एक इतिहास बहा म्हणजे इथं अहिल्यादी होळकरांचा इतिहास आहे वाडा आहे अनेक राज्यकर्ते शतकर्ते निर्माण झाले परंतु खंडोजी होळकर गेल्याच्या नंतर पांढरी साडी परिधान करून हातामध्ये शंकराची पिंड आणि बेलाचं पान घेऊन हे राष्ट्र जगलं पाहिजे आणि साता समुद्रा पलीकडे ज्यांची दहशत पेशव्यांची होती त्या पेशव्यांना एक रुपयाची सुद्धा भीक न घालता स्वतःचं राज्य उभं केलं ते आईलदी होळकरांचा वाडा आज आपल्याला दिसतो आहे त्याचं समाधान एकच आहे भगतसिंग त्या ठिकाणी भगत राजगुरूची ही भूमी आहे इतिहास या तालुक्याला नवा नाही आणि त्याच्या माध्यमातून आज आपल्याला दिसतोय एक जनावर किती मोठं होऊ शकत राजू शेठ फार धूर्त माणूस आहे सोनाराचा पोरगा आहे त्यांना माहिती होत भाऊकी येईल गावकी येईल का नाही मला माहित नाही पण त्यांनी अशी भाऊकी तयार केली अशी भाऊकी तयार केली की या गावातल्या सूर्यपाटलाच्या पोरांनी सुद्धा मनाचा दशक्रियाच्या दिवशी आपले केस वा वेपन केले भाऊ लोकर केस वेपन करत नाही सोपं आहे मी लय पाहिले राजकारणामध्ये की स्वतःचा भाऊ गेल्याच्या नंतर आई गेल्याच्या नंतर बाप गेल्याच्यानंतर सुद्धा केस वेपन केली नाही बोलतात लय मोठे मोठे इथे येऊन सगळ्यांची मी उदाहरण सांगू शकतो सगळ्यांची हा सगळ्यांची लय कुणी बसला असेल त्याची सुद्धा सांगू शकतो मी लय पाहिलेली पण मला एक आठवतं कि सोनाराचा बैल द्यावा आणि सूर्य पाटलाच्या पोराने केसं काढावी यार याच्यापेक्षा हीच भाऊकी <laughs> सोनाराचा पोरगा या तालुक्यामध्ये सभापती होत या तालुक्यामध्ये या गावामध्ये काही भाऊकी नसतानी सरपंच पंचायत समितीची सदस्य एवढं सोपं आहे पंचायत समितीला उभं आहे की लोक बावकीची डोकी गिनतात किती बावकी याची एक दोन तीन चार राजू शेठ ढुशारा एकच मना निर्माण केला त्याच्या मायला सगळीच्या सगळीच लोक मागे लागली कुणाच्या दावाला एवढी गर्दी झाली महाराष्ट्रामध्ये दाखवा मला कधीच एवढी गर्दी झाली नाही जयशिंगराव आणि होणारही नाही कारण त्याला जातीच जा लागतं जातीचं जा. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये काय ना राजू शेटनी काही माणसं जोडायची नाही काय नाही माणसं येतात किती माणसं ती त्याच कारण एक आहे पूर्वी शेती असायची ज्याच्या घरापुढे मोठी वळली तो मोठा शेतकरी ज्याच्या डावणीला बैल मोठी ना तो मोठा शेतकरी ते आपल्याला दिसतंय सोनाराच्या पोराकडे उडी बैल कोणत्या तालुक्यात बैल लई शेतकरी पट्टीचे दोन दोनशे अकरावाले त्यांना माहितीये कुठं बोट घालायचं म्हणजे नेमकं काही येते बरोबर आणि एवढं प्रेम करणारी माणसं तुम्ही पहिल्यांदा मी पाहिली गाडा चालवण्यासाठी किंवा गाड्यांचा घात चालू करण्यासाठी अनेकाने दंड थोपडले यांनी सांगितलं किती जणांनी प्रयत्न केले माहिती नाही पण गाडा मालकाची ताकद एवढी होती की भले भले राज्यकर्ते गुड गुडघ्यावर आले आणि त्यांना ते चालू करावं लागलं तुमच्या उलले प्रेम नाही तुमच्या अजिबात प्रेम नाही लोक खाजगीत काय बोलतात तुम्हाला माहित नाही लय भारी लोक म्हणतात गाड्यावाली आहे जरा समजून लय ईडी असते ती इथं काय बोलायची ताकद आहे त्यांची इथं म्हणणार गाडासारखा असा माणूस नाही असा प्रेक्षक नाही असा वीस वर्षाची मुलं नाही बाहेर गेली नाही आय खेळतं की नाही कशाला फिरते ती असे भारी बुडारी असते त्याच्यापैकी मी नाही बरं का म्हणजे कारण मी पाहिलो आले मी सगळ्यांचे दोन दोन रुपये इथे घेतले ती तालो ना वाप गावला ते लोहराचं मात्र असाच कुस्त्या लावायला बाबू दा दोन रुपये काढायचं कोणाचं बोर विठ्ठल बांधलाचं बांधलाच बोर गेल गे, दोन रुपये द्या रे <laughs> मी बाबगावचे पैसे गोळा केलेत <laughs> कारण हे गाव मी खूप पूर्वीपासून पाहिलेलं आहे आणि ही जी भावना असते ना ही भावना फार महत्वाची आहे अनेकांना वाटतं मी आमदार व्हा गाडा गाड्याचा घाट भारा पाहिजे गाड्यातली लो लोक आले पाहिजे रामदास ठाकूर तुम्ही नाव नाही घेतलं रामदास ठाकूरनी मोठी यात्रा केली चांगली यात्रा केली आता म्हणले सॉरी ते काय तू तारीके घे मला माहित नाही पण हे म्हणले सॉरी सगळ्यांनीच पहिला माणूस या गा जिल्ह्यामध्ये ज्याला आमदार व्हायचं नव्हतं काय नव्हतं जिल्हा परिषद सदस्य तुम्ही स्वतःचा बाप गेल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही ज्याला केलं ना त्याची उतराय म्हणून बाबा राक्षेंनी पहिली गाठाची यात्रा खंडोबाच्या तिथे भरवली कुठलाही स्वार्थ नव्हता ही ऐतिहासिक यात्रा आणि ऐतिहासिक सुरुवातची कुणी केली ना ती बाबा राक्षांनी केली कधीतरी आपण म्हणलं पाहिजे नाही तर वनवाशेच्या पोराला माणसं मानित नाही पण कधीतरी केलं ना त्याच्याकरता गायलं पाहिजे मग घाट बहिलं आता एवढे अनाऊन्सर आहे पण हिरामन कोळेकरांचं नाव घेतलं ना की भली भली घब सुरुवात कुणी केली हिरामन कोळेकरांनी केली ही माणसं जर एकदा माईक हातामध्ये मिळला अरे नक्याला नाकेल कुणी करावं तर हिरामन कोळेकरांनी करावं मंगलदास बांधला आला ना महाराष्ट्रातला असला पहिलवान वाघ आमक तमक माणूस बोलतच त्या ठिकाणी छाती करायचं ते ताकद असायची ती ताकद आज जवळेकरांनी निर्माण केली आणि खरोखर आहे ज्यांनी ज्यांनी गाड्यांच्या संदर्भामध्ये ज्यानी ज्यानी अडचणी निर्माण केल्या ना जशी जगामध्ये सात आश्चर्य आहे जगामध्ये हे आठ आश्चर्य असलंच पाहिले जे बैलाच्या धाव्याला एवढी लोक आलेले आहेत द्या पाठवून कारण मी शालेय जीवनामध्ये असताना सातवीला मला नखऱ्या नावाचा धडा होता नखऱ्या बैल होता नखऱ्या त्याचा धडा होता दादा तुम्ही पंधरा वर्ष खासदार आहात तुम्ही चांगलं काम केलेलं आहे आता एकच काम करा मन्या नावाचा धडा परत एकदा पाठ्यपुस्तकात आला पाहिजे कारण का आला पाहिजे त्याच्यात वाईटपणा नाही अरे पण माणसावर तर प्रेम करणारी माणसं तुम्हाला मिळतील ही कदाचित पण बैलावर आणि जनावरती प्रेम करणारी माणसं ही देवी होळकरांच्या या भूमीमध्ये राजगुरूच्या या भूमीमध्ये निर्माण झाली ना हे चित्र सगळ्यांना दाखवा आणि सांगा की बैलावर प्रेम करणारी माणसं सुद्धा असू शकतात हे प्रेम आज जवळेकरांच्या वाट्याला आलं आज जवळेकर तुम्ही किती श्रीमंत तुमची किती सोन्याची दुकान मला माहीत नाही पण ज्या ज्या वेळेस भाऊ आणि मुखी जनावर तुमच्या आशीर्वादाला उभी राहिली आणि म्हणून तुम्ही आज तुम्हाला मारण्यासाठी काय कमी प्रयत्न नाही झाले जवळेकर गाडला पाहिजे अशी सुद्धा देव पाहण्यात घालणारी माणस लई होती मी त्यांचा जा मित्रच आहे मला माहिती आहे नाही बर का पण बोलतो कोण बोलायचं म्हणलं की नको बाबा काहीतरी होईल अरे भाऊ दे काय व्हायचं ते वाघ्या तर खातून वाघ्या तर खातो पण ह्या ज्या भावना आहेत अरे त्या राणा प्रतापांनी चेतक नावाची घोडी ठेवली त्यांनी माणसावर विश्वास नाही ठेवला आपल्या घोड्यावर विश्वास ठेवला आणि रान मारलं छत्रपतींनी कृष्णा घोडी वापतारली छत्रपतींनी काय साधे माणसांनी ठेवली त्यांना माहिती आहे धोका होऊ शकतो पण बुका जनावर धोका करू शकत नाही कृष्णा घोडी ठेवली हा हा म्हणता कुतुबशाही बादशाही सगळे त्या ठिकाणी पणाला लावले हे फार महत्वाचं आहे म्हणून मुख्यापराण्यावरती प्रेम करावं करा? ही काय राजकीय सभा नाही पण कधीतरी त्या ठिकाणी जनावरांचा सुद्धा इतिहास सांगण्याची वेळ आली आणि एवढी माणसं आता तुम्ही बाहेर जाणार आहात सगळेजण जाणार आहात फक्त एकच करा की मनासारखं मरणन मनासारखी माणसं येतील ही श्रद्धांजली ठरणार आहे एवढंच घेऊन जाताने आणि हिंदू धर्माचं संगोपन करणारा माणूस आज पुण्यातून एवढ्या मोठ्या संकटातून आज धनंजय देसाईत आले धनंजय देसाई मी तुमच्या मनापासून कौतुक करतो अनेक वेळा हा माणूस या हिंदू धर्मासाठी जेलमध्ये गेलेला आहे अनेक वाऱ्या त्यांनी जेलमध्ये केलेल्या आहेत आणि माझी त्यांची बीट जेलमध्ये जाईल हा जो माणूस आहे त्या माणसाला एकदा तपासा या केसावर जाऊ नका बोला लागला ला ला ना सरस्वती बोलती सरस्वती तुकोबरा ज्ञानेश्वर सगळं कसं होतं प्रेम भरलेलं आहे म्हणून त्या ठिकाणी मला असं वाटतं एवढंच सांगेल मी की चोखोबारांनी सांगितलं उस डोंगा परी रस हे डोंगा का भुरलास वरली या रंगा त्या केसावर जाऊ नका आतमध्ये घुसत आणि कसा माणूसही कळेल आणि त्या राजूशेठच्या प्रेमासाठी तो माणूस आज इथं आलाय हे जे प्रेम आहे अरे तिथं मरीन ड्राइव्हची बाई इथे येऊन जर बाईलाबद्दल बोलत असेल तर हे प्रेम कुणाच्या वाट्याला येणार नाही म्हणून आज मण्या जवळेकरच्या जाण्यामुळे आपल्या सर्वच गाड्या मालकांना दुःख ते दुःख हलक करण्याची ताकद परमेश्वर तुम्हाला देव आणि असाच मन्या प्रत्येकाच्या गाड्या मालकाच्या घरामध्ये निर्माण हो आणि असंच प्रेम आपुलकी भावना इथून पुढे भविष्यामध्ये मण्या आणि मन्या जवळेकरच्या आणि जवळेकर कुटुंबावर ठेवा एवढीच सदिच्छा व्यक्त करतो या ठिकाणी थांबतो धन्यवाद धन्यवाद पहिलवान ही नामांकित बारी आमच्या चूक झाली आम्ही पहिलीच जोडली ही शेवटाला पाहिजे महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यविचार डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा